वाल्मिक कराडला देव मानणाऱ्या दुसऱ्या टोळीवरही आता बीड पोलिसांनी मोकोका अंतर्गत कारवाई केली आहे. यामध्ये जे गोट्या गीते, रघुनाथ फड यांची टोळी होते, जे वाल्मिक कराड याला देव मानत होते, dhananjay munde यांच्याबरोबर पण या टोळीतील सदस्यांचे अनेक फोटो आपल्याला सोशल मीडियावर दिसतात. वाल्मिक कराडची जी मुख्य टोळी आहे, सुदर्शन गुळे व त्याचे साथीदार हे याआधीच तुरुंगामध्ये आहे आणि त्यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई झाली आहे. त्यांना फाशीची शिक्षाही पुढील काही सुनावणीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर त्याचे जे इतर दुसरी टोळी होती, बी टीम होती, गोट्या गीते, रघुनाथ फड यांच्यावरही आता मोकोका अंतर्गत बीड पोलिसांनी कारवाई केली आहे. या टोळीतील सर्व सदस्यांचे वाल्मिक कराड, dhananjay munde यांच्यासोबत अनेक फोटो आपल्याला सोशल मीडियावर दिसतात आणि हीच टोळी या राज्यकर्त्यांनी पोचल्यामुळे त्यांना हत्तीचं बळ आलं होतं. खून, खंडणी, दरोडे असे अनेक गुन्हे ह्या टोळीतील सदस्यांवर आहे. त्यामुळे उशिरा का होईना बीड पोलिसांनी योग्य कारवाई केल्याचं बोललं जात आहे. काय वाटतं तुम्हाला या कारवाईवर, वाल्मिक कराडच्या बी टीमवर? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.